करू शकत नाही तसं तुमच्यामुळे प्रत्येक गोष्टीचा.
हा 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 हा.
ही शेतकरी वर्गासाठी महत्वाची आनंदाची बातमी ती.
अच्छा. हा.
दुसऱ्या कुठल्याच मालाचे बघा ना तुम्ही, ज्वारीची, गव्हाची, कुठल्याच होऊ शकत नाही की ह्याचा रेट एवढा होऊ शकतो किंवा तेवढा होऊ शकतो.
हो
फक्त एकमेव असा ही फळ आहे की त्याचं फक्त डाळिंबाचा हे होऊ शकतो की एवढा मार्केट आहे, ते बी तुमच्यामुळे KD Chaudhari.
हो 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 हो
त्याच्यामुळं सगळं म्हणजे लाईन तुमच्याकडे म्हणजे वळली आता डाळिंबाची पूर्ण लाईन.
हो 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 हो.
आता ह्या वेळेस मी काय करतो बरं का सर, आता सगळा माझा 400-300 असा प्लस माल आहे माझ्या पुढं,
हा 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 हा. दररोज हळू सोडू. हा.
तर मी 200 पासून पुढे सगळं आपल्याकडे आधी हळूहळू हळू म्हणजे हे करून घेतो, पण एकदम काही काढत नाही असा.
हो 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 हो.
अजून एक थोडा अजून थांबतो थोडा, म्हणजे कालावधी 6 महिने पूर्ण व्हायचे अजून बाजू माझ्या 5.5 झालेत आता.
बर बर.
तर 6 महिने पूर्ण होणं झाल्यानंतर मग मी तो हे करतो, मग करतो चालू तुमच्याकडे मी फोन करून.
चालेल चालेल चालेल, काय अडचण नाही.
हा, ज्यावेळेस मी माल हे करायचं हार्वेस्टिंग त्यावेळेस तुम्हाला कॉल करेल, ज्यावेळेस तुम्ही तिथं असाल त्यावेळेस मी माल काढतो.
असं काही नाहीये, मी असो नसो तुमचा माल चांगलाच जाणार आहे.
हा, नाही मला तुम्हाला मार्केटला कसं झालंय माहितीये का, आता मी रोज तुमची व्हिडिओ बघतो, पण एक दिवस तुम्हाला तिथे येऊन आम्हाला भेट घ्यायची तिथं.
आलं लक्षात. हम्म. हा. <laughs>
हा, आता एवढे वर्ष आपण झालं इथे, किंवा तुमच्यामुळे आम्हाला अंदाज बाबा ह्या मालाचा आपल्याला किती अंदाजे रेट होऊ शकतो किंवा कितीपर्यंत पोहोचू शकतो.
हा.
तुमचे आम्ही रोज शेतकऱ्यांशी संवाद हे रोज मी तुमचे 2-4 रोज व्हिडिओ बघतो मी. आज तर सध्या मी बागेत आहे बघा इथं बसलोय.
बर बर बर
तरी ती बाग तुम्हाला आता व्हिडिओ कॉल केला तर बाग ओपन बघायला होत सगळी, अशी बागेतच हो का कामच चालू आहे माझं आता.
बर बर. नाही नाही, काय हरकत नाही. शेवट कसं आहे, ते तुमचा विश्वास आमच्यावरती बसलेला आहे गेले 6-7 वर्ष, आणि तुम्ही सगळीकडे अनुभवलं असेल किंवा जागेवरचे व्यापारी अनुभवले असेल, म्हणून तुमची एक आत्मीयता आमच्याशी जुळलेली असेल.
100%. हा हा, बरोबर की.
हा, कारण कसं असतं की मी काही डोक्या विकत नाही, पण जे विकतो ते प्रामाणिकपणे तुम्हाला सेवा देण्याची आमच्या सगळ्या सिस्टीम काम करतात.
हो बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, म्हणजे तो एक फॉर्म्युला आहे. असं काही नाही की KD Chaudhari हा एका ठिकाणी वेगळं दुसऱ्या ठिकाणी, कुठेही जातोच फॉर्म्युला तुम्हाला भेटणार.
हा बरोबर आहे की.
हा, आमचा विक्रेता कोणी असाल तरी त्याला ती सिस्टीम नुसारच तो विकतो आणि तुमची चांगली काळजी घेतो.
हो, तिथं आलं म्हणजे आमची सगळ्यांची म्हणजे काळजी पण व्यवस्थित, झोपायची सोय आहे. आणि शॉर्टेजला बी एवढं मस्त की मी आजपर्यंत शॉर्टेज बघितलं नव्हतं तुमच्यासारखं. मी सोलापूरला माल टाकलाय, फलटणला टाकलाय, इंदापूरला टाकलाय, अकलूजला टाकलाय आणि पुण्याला टाकलाय तुमच्याकडे.
हा हा. दुसरी काय म्हणतात?
सगळीकडे फिरून आलो. शेवट आता 5 वर्ष झाले मी तुमच्याकडे टाकतोय माल, तर तुमच्यासारखी म्हणजे कटिंग कुठंच नाही.
हा
आता सोलापूरला अशा ठिकाणी आहे की बाबा ती कटिंग करणार आहे 50-100 घे असा काढताच का, पण ते उलट पलटी केलं की रेटला तिथं रिवर्स माल पडतो, कॅरेट खाली ओतलं की रिवर्स रिटर्न येतो लगेच तिथं.
हा. हो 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 हो
ते असं चलत नाही ना तिथं. आता तुमच्या तिथं कसं नाही, कटिंगला बी व्यवस्थित सगळं माल कुठला कॅरेट होता.
हो
कारण मी स्वतः कितीतरी आता दरवर्षी आता माझी बाग आहे ना, तर मी दरवर्षी तिथे येतो, त्यामुळे चांगलं म्हणजे प्रतिसाद मिळाला.
हो हो हो.
मी आज म्हणलं सरांना आज फोन करायचा म्हणलं काहीतरी की आपण ज्यावेळेस माल घेऊन जाणार आहे त्यावेळेस म्हणलं तुम्ही असाल त्यावेळेस मला एकदा भेटायचं तुम्हाला तिथं.
नक्की नक्की, काही अडचण नाही. तुमच्यासाठी कधी सदैव हजर आहे. आणि जर योगाने त्या रूटवर असेल तर मी नक्की तुमच्या बागेत पण येऊ शकतो, काही अडचण नाही.
हा हो 100%. कारण आपण इंदापूर बारामती रोड आहे का ना हवे जंक्शन पासून आतमध्ये वालचीनगर आहे बघा.
हो हो हो
आणि ह्या भागात शेळगाव ही साईडला एवढा मोठा बागाचा म्हणजे टप्पा आहे, इंदापूर तालुक्याचं नाक आहे शेळगाव साईड.
हो
आणि ती कांबळे डॉक्टर तुम्हाला माहित असेल, एकदम फेमस आहे त्या भागातले कांबळे डॉक्टर.
हो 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 हो.
आपले डॉक्टर आहेत तिथं बागेचे बाग माग बाग माग आपले औषध. आणि मी माझी मेन रोडला बाग आहे अजून, तुम्ही रोड आहे.
बर बर.
कधी जर तुम्ही ह्या रोडला आला ना बारामती पासून इंदापूरला चालला कधी, तरी मला कॉल करा.
हम्म हम्म.
त्यावेळेस मी आमचे डॉक्टर कांबळे सर त्यांना पण त्यांचं म्हणजे एवढं मोठं नगरपर्यंत, परत तुमचं खाली त्या बार्शी टेंभुर्णी त्या साईडला असं म्हणजे लय मोठं त्यांचं म्हणजे तिथपर्यंत पोहोचतात ते.
काय आपण
200, 250, 300 एकर त्यांचं हे आहे.
जे चांगल्या माणसाला चांगल्या ठिकाणी बोलावणं असतं आणि त्याचा न्याय मिळतो म्हणून शेतकरी गायडन्स करणाराही बोलवत असतात. पण खऱ्या अर्थाने आता तुम्ही 6-7 वर्ष आमच्याशी जोडलाय आणि मला असं वाटतं की पहिल्यांदाच आपलं बोलणं होतंय.
हा हो अहो मला आनंद झाला की मी असा ह्याच्या मागे कधी म्हणलं ना तुम्हाला फोन, पण आज मला असं तुमचा रोजचा संवाद किंवा शेतकऱ्यांचा संवाद किंवा ते निलाव तुम्ही माहिती रोज सांगता असं शेतकऱ्यांना, तसं ती मला असं एवढं असं वाटलं की माझ्या मनात की आज सरांना एक फोन करायचा.
हा हा.
म्हणजे हे मला म्हणजे चांगला असं अनुभव म्हणजे लयच भारी असं वाटलं की असं कुठल्याच माणसाला मिळू शकत नाही असं आपल्याला मिळतं हे.
हो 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 हो.
तर तुम्ही आता ह्या रूटला आला तर कधी पण कॉल करा, कॉल करा मला. आणि इथं आपला भाग टप्पा मोठा आहे या बागेचा हा भाग.
ठीक ठीक,
त्यावेळेस मग मी आपल्या डॉक्टरांना पण बोलवून गेला आणि शेतकरी पण इथं गोळा केले सगळे. मग
चालेल, बोलवा त्यांना. म्हणजे कसं होतं, आता तुम्ही जे बिंदास बागेतून फोनवर संवाद साधताय आणि मन मोकळे साधताय, खुल्या साधताय, पण मार्केटला आल्यावर आडत्याच्या पुढे एक दडपण असतं, आपण कसं प्रश्न मांडावेत, कसं चर्चा करावी आणि त्याच्यातनं मग मन मोकळं होत नाही.
मन मोकळेपणा. हा हा
पण आज तुम्ही खुल्या हवेत अगदी बागेत बसून मला फोन लावलाय आणि घरातल्यासारखा आपण संवाद साधतोय.
हो एक अहो, मला एवढा मोठा मनाला वाटतंय की गेल्या वर्षी माझी इथून जागेवर 60 रुपयांनी मला बाग घेतली होती.
हा
ती मला ते आवडलं नाही, मी एका दिवशी दिलं. माझी 2 एकर बाग आहे, 900 झाड आहेत, 1000 झाडं होती, 100 गेले, 900 झाड आहेत आता.
बर.
तर ती मग निमीच बाग दिली एकच दिवशी तोडल तेवढं, दुसऱ्या दिवशी राहिलेलं मला सगळं तुम्हाला टाकला तिकडे पुण्याला, तुमच्या तिकडे टाकला सगळा मला.
हो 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 हो. ज्याला आपली आवड निर्माण झाली आहे तिथं दुसरीकडे गेलं की किंवा जागेवर गेलं की त्यांना थोड्याशा ज्या त्रुटी दिसतात, त्यामुळे शेतकरी पुन्हा आपल्याकडेच आकर्षित होतो.
हो हो हो, ते खरंय खरंय.
हा कारण
कारण हा बोला.
हा हा बोला की बोला.
कारण काय होतं माहितीये का, व्यापाऱ्याला किती जरी आपण म्हणलं ना, ती जर म्हणलं सनबर्निंग दोन बोट चट्टा परत डांबरे आहे, तर तो जिथं छाटणी करताना काढायची काढतो 10-5 का कॅरेट, आणि त्यातनं ती बाजूला काढून मग ती कमी रेट नाही.
हा
तसं आपल्या इकडे तसं नाही, सगळं आपल्या इकडे सामान्य न्याय मिळतो सगळा. असं नाही की हे असं झालं तसं झालं, डांबरे चट्टा पट्टा काय नाही, ते ते रेटने जातो परत तिथं.
हा हा.
चट्टाप सुद्धा चांगला जातो, खरडा सुद्धा चांगला जातो मार्केटमध्ये.
हा तेच ना. आणि माझी पूर्ण प्लेन सगळे ह्यांनी झाकलेली असल्यामुळे बाग माझी फ्रेश माल आहे सगळा.
बरोबर आहे.
त्यामुळं आज ह्यावेळेस मी काय व्यापाऱ्यांना माल देणार नाही. आणि मग ज्या दिवशी काढायची त्या दिवशी मी तुम्हाला आधी 2 दिवस फोन करणार, साहेब तुम्ही कधी तिथं, त्या दिवसापासून मी तुम्हाला रोज 2, 3, 4 टन माल रोज टाकणार मग तिकडं.
हा, काही अडचण नाही. आणि नक्कीच मी तुमच्या जवळ आहे, आमचं फार्म हाऊस पण तुमच्या जवळ आहे, पण नक्कीच आम्ही तिथं तुमच्याशी संवाद साधायला येऊ.
हा
तुम्ही उलट चार शेतकऱ्यांना गायडन्स करा की बाबा भले जागेवर द्यायचं असेल तर योग्य असेल तर नक्कीच द्या. माझं दुमत नाहीये की जागेवर देऊ नका.
हा हा
योग्य जर व्यापारी वाटला आणि योग्य रेट जर मिळत असेल तर आजही चांगले जागेवरती घेणारे सुद्धा आहेत, परंतु योग्य व्यापारी आपल्याला भेटला पाहिजे.
हा. तसं मग योग्य माझ्या म्हणजे माझा तर अंदाज आहे बरं का सर.
हा
आता माझा जवळजवळ एका झाडावर 1 कॅरेट माल निघेल, 1 कॅरेट.
हा हा
तर माझा अंदाज आहे 200 प्लसच्या पुढे माल सगळा काढून तुमच्याकडे आधी टाकायचा, पाठीमागची साईज काढायची सगळी.
हा हा हा
आणि तुम्ही आता मला काय वाटतं एवढ्या 8-10 दिवसात गणपतीच्या कधी जर ह्या रूटला आला ना तर मला फोन करा, कारण इथं एवढा मोठा आमचा ह्याचा टप्पा आहे डाळिंब क्षेत्राचा.
हा.
तुम्ही आले अवश्य भेट द्यायचा नाही तर.
हो
आणि इंदापूर जवळ आहे आले तर.
हो, इंदापूरला आपलं मार्केट आहेच तसं ते येतं.
हा हा हा, आहे की ते आहे की मला माहिती.
हा, इंदापूरला सुद्धा माझ्या त्या दुकानावर येताना मी नक्कीच आपल्याला भेट द्यायला येईल. पण
हो 100%. फक्त मला अगोदर आदल्या दिवशी कन्फर्म करा किंवा सकाळी लवकर कन्फर्म करा की मग मी शेतकऱ्यांना आणि आमच्या डॉक्टरांना सुद्धा इथं बोलून आणणार.
बर
मेन रोड टच आपली बाग आहे,
बर बर बर.
आपल्या रस्ता सुद्धा गाडी रस्त्यावर गाडी उभा करायची बागेत यायचं.
काही अडचण नाही. चिखलात चिखलात चालणारी माणसं आहेत, आपण शेतकऱ्याची मुलं आहेत. असं काही नाही की आपल्याला डांबरी टच असेल बाग तरी जातो उतरणार, असं काही नाहीये.
हा
आपण शेतकरीच आहोत.
हा हा बरोबर आहे की.
हा
चालेल, मग मी कॉल करेल आपली बाग काढायच्या वेळेस तुम्हाला.
हा.
मग त्यावेळेस तुम्ही ज्या दिवशी तुम्ही स्वतः निलावाला तिथं असेल त्या दिवशी मी बाग घेऊन येणार त्या दिवशी.
नक्कीच मी प्रयत्न करेल, पण बागेत तरी यायचा नक्की प्रयत्न करेल. निलाव असेल त्या दिवशी पण.
100%.
हा, काही अडचण नाही. शेवट तुमची माझ्याबद्दलची भावना म्हणजेच आमच्या पूर्ण पिढीबद्दलची भावना आहे. असं काही नाहीये की मी एकटा त्याची सेवा देतो.
हा बरोबर.
आमचा हमालापासून ते अगदी दिवाणजीपासून ते विक्रेत्यापर्यंत सगळी त्या सिस्टीमने काम करतात. म्हणून सर्वांना हा
सिस्टीम तुमची एक नंबर मला आवडली तिथली सगळी सिस्टीम तुमची एक नंबर आवडली. गाडी खराय करा खाली कराय कोणाचा वशिला नाही, टोकन घेऊन एक नंबर वळीने, असं नाही की ह्याला 50 दे त्याला घे ह्याला घे, असं कधी नाही. रीतिरिवाज आणि सगळं म्हणजे सिस्टमॅटिक पद्धत आहे तुमच्या इथं सगळी.
हा, म्हणजे आवड निवड हा प्रकार केलेलाच नाही कधी. आणि आपले विशेष म्हणजे कुठल्याही लॉटवर नाव नसतात, नाव.
हा बरोबर आहे.
हा, म्हणजे तुम्हाला नाव बघून चेहरा बघून रेट देण्याची प्रथा गेली 30 वर्षात आपण कधीच केली नाही.
नाही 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 नाही, माल बघून आपली प्रथा आहे सगळी.
हो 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 हो
मालाची क्वालिटी तितका रेट चांगला आहे.
हो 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 हो.
चालेल मग सर, कॉल करा तुम्ही ह्या रूटला आल्यावर कधी पण.
नक्की.
आपण ह्या बाग आपली बाग हार्वेस्टिंग व्हायच्या अगोदर भेट घ्या, एवढी माझी फक्त इच्छा आहे.
परमेश्वर इच्छा जर प्रामाणिक असेल ना तर परमेश्वर ती संधी निर्माण करतो.
हा हा बरोबर आहे सर.
<laughs>
मी गेल्या वर्षी माझी ह्या बागा एवढ्या तेरा होत्या का नाही सर, तर आमच्या दोघा भावांचा आमचा विचार झाला की बाग काढून टाकायची.
हा हा.
मग आम्हाला आमचे शेजारी बागावाले त्यांनी सांगितलं तुम्ही कांबळे डॉक्टरला ह्या वर्षी लावा. मग आम्ही कांबळे डॉक्टरला लावलं, शेळगावचे कांबळे डॉक्टर आहेत बघा.
बर बर
त्यांनी माझी बाग एवढी क्लिअर आणली की माझ्या स्वप्नात किंवा मनात सुद्धा नव्हतं की माझी बाग अशी येईल म्हणून. आता त्यातून मी तेल्यातनं वाचलो.
बर बर बर
परत साहेबांनी बाग सेटिंग बिटिंग चांगली करून दिली, मला झाकाय लावली.
बर
नंतर ह्या वेळेस वाळ कावदान जास्त सुटलेलं, त्याच्यामुळं ती कागद सुद्धा माझा हल्ला नाही कसला.
बर. बरोबर.
दुसरी गोष्ट माझं डांबऱ्यातनं वाचलो. ह्या आमच्या शेजारच्या जवळजवळ 25% बागा डांबऱ्याने गेल्या, पण मी म्हणजे असं एवढे ह्यातनं आलेलो आहे.
हा हा हा.
त्यामुळं आता शेवट बी मला वाटतं चांगला होईल आपला.
आता हे तुम्ही बाग किती वर्ष झाली लावलेली आहे
आता ही माझी कंटिन्यू आता ह्या रानात आहे ती ही तिसरं पीक आहे बघा.
आणि पूर्वीपासून डाळिंबाचं पीक किती वर्षापासून घेत आहे?
7 वर्ष झालं माझं हे.
7 वर्षात किती वर्ष तुम्ही बाहेरच्या मार्केटला गेला आणि नंतर आम्हाला जॉईन झाला?
पहिलं ऐका की पहिलं 3 वर्ष मी सोलापूर पहिल्या स्टार्ट सोलापूर टाकलं, परत इंदापूर, फलटण, अकलूज केलं.
हा
म्हणजे इकडं जिकडं म्हणजे असं जेवढं मार्केट गावलं.
हा.
पण मागच्या 5 वर्षापासून तुमच्याकडे टाकतोय पुण्याला केली चौक.
बर. 5 वर्षात तुम्हाला कुठं जावंसं नाही वाटलं?
नाही नाही नाही, कुठंच नाही, कुठंच नाही. मी पहिल्यापासून तिथंच आहे.
<laughs>
कारण तुमचं रोज मी युट्यूब आज नाही रोज आधी बागात आलो ना सकाळी, रोज आपलं 8, 8:30, 9 वाजता तुमचा युट्यूबला व्हिडिओ पडतो इथं.
हा हा.
मग पहिला ती व्हिडिओ बघायचा आणि मग कामाला लागायचं माझे.
अरे वा. म्हणजे एक मन प्रसन्न होतं की बाबा आपल्याला ज्या काही मनातल्या अपेक्षा आहेत, ज्या शंका आहेत, त्या युट्यूबच्या माध्यमातून मी संवाद करताना त्या निघून जात असतील.
हा हा बरोबर आहे.
हा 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 हा.
म्हणजे जे आपल्याला पुढं आता जे रेट बघितल्यावर किंवा काही बघितलं थोडा उल्हास किंवा ही येतो किंवा तुमच्याबद्दल चांगली भावना आपल्या मनात प्रश्न होती की ह्या माणसामुळे आपल्याला पुढं काहीतरी भविष्य किंवा रेटचं किंवा व्यापारी कोणी आला तरी बोलायची किंवा आपल्याला ही राहते या असं होतंय ते.
बरोबर आहे. हा.
ते तुमच्यामुळं तुम्ही जर असं युट्यूबला बोलला नसता आम्हाला काय कळलं असतं किती रेट आहे किती काय नाही, कसा माल घ्यायचा, कुठला किती लेवलने चालतोय, कसा माल पाहिजे, काय कमी पडतंय, हे तुमच्यामुळे आम्हाला सगळं शिकलो आम्ही.
बरोबर आहे. बरोबर आहे.
ह्याच्या अगोदर तुमचे व्हिडिओ ज्यावेळेस नव्हतो ना आम्ही 7 वर्ष असं एवढेच पैसे होत नव्हतं आमचं.
हा
60, 70, 80 आम्ही माल द्यायचो बाग.
हा.
गेल्या वर्षी मी 60 दिली ती मला परवडलं नाही. पहिल्या दिवशी 3 टन दिला, त्याला म्हणलं बस माझं नाही द्यायचा. मग पहिल्या मला सगळा तुमच्याकडे टाकला.
मग त्याच्यात किती वाढ झाली?
की 80च्या वर चाललाय माझा माल. माझ्याकडे अजून त्याच्या स्लिप आहे तुमच्या त्या गेल्या वर्षीच्या.
म्हणजे त्याच्यापेक्षा 10, 20, 25 रुपये किलोनी वाढ झाली असेल तुमची मार्केट.
वाढ झाली, वाढ झाली, वाढ झाली 100%.
मग आपला उत्पन्नाचा खर्च जरी निघाला वर्षाच्यातनं तरी बाकीचे पैसे आपल्याला शिल्लक मध्ये राहू शकतात.
हा, शिल्लक मध्ये. अहो आम्ही तिकडे रुपये जरी वाढला ना, एक जणांनी 60 रुपयांनी मागितले, आम्हाला 61 जर वाढला तर आम्ही तिथे जातो. आणि मग तुमच्याकडे आले 20 जर फरक पडले आम्ही काय येणार नाही तिथं.
<laughs> बरोबर आहे. 60चा 61 झाला तर तुमची अपेक्षा वाढते, नाही तर 20 आणि 25 रुपये वाढतात म्हणल्यानंतर हे किती म्हणजे फरक पडतो त्या ह्याच्यामध्ये.
हा बघा की म्हणजे 20 रुपयाचा फरक पडल्यावर 10-12 टना माग झालं किती तुम्ही हिशोब करा.
बरोबर आहे.
असं होतंय. मग त्यामुळे आम्हाला तुमचं सगळं म्हणजे मार्गदर्शन गाईड एवढं मस्त मिळतंय ना की आम्हाला असं कळू शकतोय पुढची पोझिशन कशी कशी चालू शकते कशी नाही ते.
मला आता खऱ्या अर्थानं आनंद होतोय की जवळजवळ 20,000 सबस्क्रायबर आपल्या युट्यूब चॅनलचे आज होत आहेत.
हा
थोडेसे 100-150 कमी आहेत. आणि ते 20,000 याच्यामध्ये प्रत्येक कुटुंबामध्ये लोक टीव्हीच्या स्क्रीनवर लावून घरातले कुटुंब पाहतात, लेडीज पाहते, मुलं पाहतात.
हा हा
आणि एक कुटुंबामध्ये एक आपुलकीचा एक कुठंतरी विचार तयार होतो की बाबा मार्केटबद्दल बी आपुलकी तयार होते आणि त्या डाळिंबाच्या पिकाबद्दल पण आपुलकी निर्माण होते. आणि भविष्यकाळ अगदी मुलांचा असेल, मुलींचा असेल, आई वडिलांचा आरोग्याचा असेल किंवा आपल्या कुटुंबातल्या धोरणांचा असेल तर त्याला नक्कीच डाळिंब हे पीक वरदान आहे.
बरोबर. हा
आणि त्या आमच्यासारख्यांची सुद्धा एक ही असती की मानसिकता की आपल्या शेतकरी वर्गातल्या आपल्या सगळ्या घटकांना कुठंतरी आपल्या विचाराचा फायदा व्हावा.
बरोबर. हा बरोबर की.
हा
सर मी बारामतीत मेडिकल कॉलेज, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला जॉबला होतो.
बर.
या वर्षी मी संक्रांतीपासून 14 जानेवारी संक्रांत होती आपली 15-14, त्या दिवसापासून मी असं माझी बाग चांगली म्हणजे ही धरायची म्हणून मी सगळं नियोजन करून मी राजीनामा दिला.
हा
म्हणजे इथं कॉन्ट्रॅक्ट मध्येच होतो पण राजीनामा दिला आणि हे शेतीकडे वळलो इथं.
हा. म्हणजे तिथं आता तुम्हाला ज्यावेळेस सर्व्हिसला होता त्यावेळेस किती पगार होता
मला तिथं 12,000
आणि आता इथं तुम्ही वर्षाला किती उत्पन्न कमावताय?
12 म्हणजे बघा की 1,20,000 आणि हे वरचे.
12 2 24, 1,44,000 रुपये तुम्ही तिथं कमवत होता, पण इथं वर्षाला किती कमवताय?
आज वर्षाला इथं माझा महिन्याला कमीत कमी पडेल की मला पगार 2 लाख रुपये तरी.
शाबास. म्हणजे तुम्ही 1,44,000 रुपये वर्षाला कमवत होता आणि या डाळिंबामध्ये महिन्याला 2 लाख रुपये कमवताय.
हा कमावतो.
खूप अभिनंदन आणि तुम्हाला खरं मनापासून शुभेच्छा की शेतकऱ्यांच्या मुलांनी नोकऱ्या करण्यापेक्षा शेती जर केली तर मला असं वाटतं कुटुंब आपली एक एकत्रित कुटुंबामध्ये आपण चांगली प्रगती करू शकतो. नाही एक मुलगा शहरात गेलाय आणि दुसरा मुलगा गावाकडे राहिलाय आणि त्याची दरी निर्माण होते. मग कुटुंब शहरात गेलेला पण फक्त समाधान आहे की मी नोकरी करतो पण पैसा हातात नाहीये, आणि गावाकडल्याला असं वाटतं की तो खूप आयुष आरामात जगतोय आणि मी कष्ट करतोय. पण ह्या दोन्ही ह्याच्यातनं एक चांगली प्रतिमा तयार होते कुटुंबाची आणि एक उद्याचं आरोग्य सुद्धा गावाकडे राहील तर चांगलं राहतं असं मला वाटतं. आणि 2 लाख रुपये म्हणजे वर्षाला तुम्ही 24 लाख रुपये आज पॅकेज कमावताय शेतीच्या धंद्यामध्ये.
बरोबर आहे की.
एवढ्या IT क्षेत्रात पण एवढे पैसे मिळत नाहीयेत.
एवढे मिळत नाही. मी ही सगळा विचार केला आणि मी राजीनामा देऊन इकडे शेतीच्या माझं आम्ही दोघं भाऊ भाऊ आहे.
हा
एक थोरला भाऊ इथं इंदापूरला, आपल्या इंदापूर सहकारीला परमनंट आहे तिथं, तो नोकरीच बघतो आणि मी शेतीकडे.
बर.
मग 7 एकर शेती, मी शेती वगैरे ऊस वगैरे डाळिंब बरोबर बघतो मग.
खरंच मला अभिमान वाटला की शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये एक चांगला विचार येतोय की उद्याच्या भविष्यामध्ये नोकऱ्या करण्यापेक्षा एक शेती धंदा हा स्वीकारावा. नोकऱ्याचे राजीनामे देऊन तुम्ही ही शेती करताय, खूप खूप म्हणजे बरं वाटलं. खरंच असेच तरुण ज्यावेळेस शेतीमध्ये येतील आणि आधुनिकता त्याच्यात आणतील आणि एक चांगली टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपण शेती करू आणि डिजिटल मार्केट आपण जी संकल्पना आणलेली आहे ते डिजिटल मार्केट तुम्हाला बांधावरती सुद्धा तुम्हाला मार्केट पाहायला भेटतंय आणि हे आपलं मार्केट आपल्या जवळ आहे असं वाटतं. ज्यावेळेस KD चौधरींच्या सानिध्यात आलेल्या सगळ्याच मंडळींना खरा आनंद होतो की आता आम्हाला मार्केटला यायची गरज नाहीये, आम्हाला घर बसल्यानंतर हे सगळं पाहायला भेटतंय आणि 30% लोक मार्केटपर्यंत पोहोचतात. उद्या भविष्यात 10-20% सुद्धा मार्केटमध्ये येतील का नाही असं मला वाटतं, कारण जागेवर घर बसल्या तुम्हाला सगळं हे पाहायला भेटतंय.
हा, अगोदर मार्केटला चौक हे बघायचं म्हणलं तर आम्हाला तिथे यावं लागायचं.
हा
आज काहीची गरज नाही. आज सगळा माल रोज निलाव बघायला होतो आम्हाला तिथं रोज, रोजच्या रोज.
हा हा निलावही पाहायला भेटतोय आणि तुमची पट्टी जरी असेल तर सकाळी 5-5:30 ला आमच्या पट्टी तुमच्या मोबाईलमध्ये येते.
हो येते. हा बरोबर आहे.
एवढी टेक्नॉलॉजी आपण पुढे घेतलेली आहे त्याच्यामध्ये.
मस्त, म्हणजे तुमच्यासारखी ही कुठंच नाही. म्हणजे असे मी जेवढे फिरलो ना, सोलापूर, अकलूज, इंदापूर, फलटण, अशी सिस्टम कुठंच नाही. मी सगळं मार्केट फिरून आलोय.
सगळ्यांनी केली पाहिजे आणि शेतकरी वर्गाला खरं तर न्याय दिला पाहिजे, कारण शेवट आमच्यात आडत्या आडत्या स्पर्धा झाली पाहिजे, जाग्यावर घेणारा आणि आडत्या स्पर्धा झाली पाहिजे आणि माझ्या शेतकरी वर्गाचा फायदा झाला पाहिजे, ही अपेक्षा मी नेहमी ठेवतो.
हा हे बरोबर आहे ना सर. एवढे म्हणजे एवढं इथपर्यंत बागा म्हणजे सोपं नाही सर. पावशी पडले एवढे हालत होते औषधी मारायची, हे फक्त शेतकरीच करू शकतो.
बरोबर आहे. याच्यात काटं मोडतायत हातामध्ये, पाऊस आता औषध मारलं की थोड्या वेळाने पाऊस पडतोय, ते अख्खं वायाला जाते. अशा परिस्थितीमध्ये संकट आहेत, निसर्गाची संकट आहेत, बिबटे आहे आणि चोरी आहे, याच्यामध्ये माल चोरीला जातोय, सगळी संकट आहेत, त्यातनं तुम्ही मात करून मार्केटपर्यंत पोहोचताय.
माझ्या मागाला अजून एक 15-20 दिवस आहे. त्याच्या अगोदरपासून मी महिना झाला मी राखण आहे बागाला, कारण रोड टच बाग आहे माझी.
हा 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 नाही, सगळ्यांनी राखण करा. दिवाळीपर्यंत खूप संकट आहेत आपल्याला, म्हणजे जागेवरती चोरणाऱ्यांची, कारण रेट जास्त राहणार आहेत.
हा तेच ना दर, तेच म्हणलं रेट नाही ना कमी वगैरे होणार.
नाही, रेट कमी नाही होणार, रेट कमी होणार नाही. काळ्या दगडावरची पांढरी रेग आहेच असं मी सांगतो.
हा बरोबर आहे की.
रेट कमी होणार नाही, कोणी काही सांगू द्या.
बरोबर आहे की.
मी काही ज्योतिषी नाहीये, पण तरी मी सांगतो की मला पुढचं दिसतंय.
अच्छा सर, तुम्ही तर अवश्य माझ्याकडे यायचं, आपण सगळं नियोजन करू ते.
चाल, येणार, तुमच्या बागेत येणार मी, काळजी करू नका.
हो, फक्त मला अगोदर कन्फर्म करा एक दिवस आदल्या दिवशी उद्या मी येतोय म्हणून.
हो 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 हो.
सगळे शेतकरी, आमचे डॉक्टर वगैरे सगळं म्हणजे आहेत सगळे बरेच.
चालेल चालेल चालेल. तुम्ही खूप खूप वेळ दिला आणि बरं वाटलं मला.
चालेल.
मी पण गाडीत आता बसल्यानंतर तुमची चर्चा करताना मी पण निवांतपणे बोलू शकलो. पण आल्यानंतर आपण भेटूया किंवा मला वेळ मिळाला तर नक्की तुमच्या गावामध्ये येतो.
हा हा, 100% सर, कधी पण कॉल करा.
चालेल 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 चालेल.
हो हो, चालेल.
खूप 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 धन्यवाद. ठीक, Okay.
Thank you sir. आणि मी माल काढताना तुम्हाला फोन करूनच माल काढणार, एवढं लक्षात ठेवा.
नक्की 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 नक्की.
हो चालेल चालेल.
ओके.
हो चालेल.
हो हो.